उपस्थित सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपली शाळेबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते. आपली शाळा पहिली ते पाचवीपर्यंत आहे, सॉरी, पहिली ते दहावीपर्यंत आहे. तशी तर म्हणजे सातवीपर्यंतच आहे, परंतु आपण सातवीनंतर ह्या मुलांचं शिक्षणाचे बरेच मुले ते खेड्यातली पाड्यावरची मुलं असतात, त्यांना पुढे शिक्षणाला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्या शाळेमध्ये आपण एक दहावीचा उपक्रम राबवतो. आपल्या सातवीनंतर आपण त्यांना 3 वर्ष दहावीचा अभ्यास देऊन 17 नंबरचा फॉर्म वगैरे भरून त्यांना आपण दहावी पास करतो. आणि शाळेला आपल्या म्हणजे पूर्ण 100% ग्रँट आहे, परंतु हॉस्टेलला ग्रँट नाही आहे. त्यामुळे आपलं हॉस्टेल हे असं तुमच्यासारखं समाजसेवक लोकांच्या आणि याच्यावरती चालतं, मदतीवरच चालतं. त्यामुळे तुम्ही आज जे तुमचे लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या निमित्ताने तुम्ही आज आमच्या शाळेत आलात, आमच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला, शैक्षणिक साहित्य घेऊन आले, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या शाळेत हॉस्टेल जे आहे ते फक्त बाहेरच्या लोकांच्या मदतीवर चालतं आणि शिवाय आपल्या मुलांची सर्व सोय आहे इथं, झोपण्याची, राहण्याची, खाणं, नाश्ता, दोन टाईम जेवण, चहा पाणी सर्व फ्रीमध्ये असतं. त्यांच्याकडनं आपण एकही रुपये फी वगैरे घेत नाही, पूर्ण फ्रीमध्ये त्यांना आपण शिक्षण देतो.
आज दिनांक 17 जुलै 2025 आदरणीय श्री श्री दौलत हिरुबाई उमाजी शितोळे, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य बहुजन यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं तालुका Phaltan, जिल्हा सातारा येथे गोळेगाव मूकबधीर शाळा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मुलांना वह्या तसेच खाऊ वाटप करण्यात आलेले आहे. जय मल्हार.
माननीय श्री दौलत नाना शितोळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Phaltan येथील महात्मा फुले शिक्षण संस्था मूकबधिर शाळा गोळेगाव ठाकूरकी या ठिकाणी शाळेला नानांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा भेट दिली आणि वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी थोडंसं हास्य निर्माण व्हावं या निमित्तानं मुलांना खाऊंचं वाटप, काही वस्तूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं.
ज्या माणसाचा आज वाढदिवस आहे त्या निमित्तानं त्या माणसाविषयी थोडंसं बोलणं गरजेचं असतं, कारण ही व्यक्ती कोण त्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. दौलत नाना शितोळे हे शिरूर तालुक्यातील शिंदोड या गावचे आहेत. अतिशय मातीतून असं सामाजिक चळवळीतून व्यक्तिमत्व निर्माण झालेलं असं व्यक्तिमत्व आज राज्याच्या राजकारणापर्यंत पोहोचलं आणि त्यांचा एकच उद्देश आहे की या समाजातील दीन दुबळे अशा अन्यायाविरुद्ध ज्यांच्यावरती अन्याय झाला, शोषण झाले, अशांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं आणि त्यांच्या जीवनामध्ये एक चांगली अशी ज्योत निर्माण करणं असं त्यांचं जीवनाचं ध्येय आहे. आणि ते रात्रंदिवस एक त्यांची टीम घेऊन म्हणून काम करतायत आणि त्यांच्या टीममध्येच माझ्यासारख्या Phaltan तालुक्यामध्ये असणाऱ्या सुहास काशीद, मी आज एक सिने अभिनेता म्हणून काम करतोय, सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय, अशा कार्यकर्त्याला त्यांच्या सानिध्यात जाण्याचा योग आला. आणि माझे मित्र जे या जय मल्हार क्रांती संघटनेचे Phaltan तालुक्याचे अध्यक्ष आहेत असे गणेश मित्र, गणेश मदने माझे मित्र आहेत, त्यांच्या संपर्कामध्ये राहण्याचा मला योग आला. त्याच पद्धतीने आज Phaltan तालुक्यामध्ये परिचित असणारे आमचे सन्माननीय नाना आडके सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सहकारी सतीश जाधव आहेत, तानाजी मदने आहेत आणि बरेचसे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानिमित्तानं मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मला जी बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.